नमस्कार. उन्मेष समूह पुणे आयोजित अभिवाचन स्पर्धेत आकार कला केंद्र बडोदे सादर करीत आहे सचिन देशपांडे लिखित कथा साथ. अभिवाचक तुषार नातू, रिद्धी फडणीस, राजीव जोशी. रंगावृत्ती मधुकर पंडित. तर सादर करीत आहोत सचिन देशपांडे लिखित कथा साथ. पुण्याला निघाला होता विक्रांत स्वतःच्या गाडीने. बॅटरीचा व्यवसाय होता त्याचा. गाड्यांना, इन्व्हर्टर्सना, जनरेटर्सना लागणाऱ्या बॅटरीजचा. एका कोरियन कंपनीची डीलरशिप होती त्याच्याकडे आणि त्यामुळेच बेस जरी मुंबईत असला तरी त्याला पुणे, नाशिक, कोल्हापूर, नागपूर वगैरे ठिकाणीही सतत जा ये करावी लागत असे. महाराष्ट्रातील अशा 5-6 महत्त्वाच्या शहरातून विक्रांतचं एक छोटं मोठं युनिट उभं होतं आणि प्रत्येक ठिकाणी गरजेप्रमाणे स्टाफही होता. महिन्यातून या काही ठिकाणी किमान एकदा तरी चक्कर होतच असे विक्रांतची. पुणे, नाशिक हे जवळच असल्यानं तिथे तर 2-3 वेळाही अगदीच आवश्यकता भासल्यास. तर अशाच एका महत्त्वाच्या डील संबंधित होणाऱ्या मीटिंगसाठी विक्रांत आज पुण्याला निघालेला. जवळजवळ एखाद करोडचं काम होतं. एका फॉरेन बँकेत पर्चेसिंग, इन्स्टॉलेशन आणि सर्व्हिसिंग पकडून. खुश होता त्यामुळे विक्रांत आणि सुपर एक्साइटेडही. खोपोलीच्या अलीकडच्या फूड मॉलला विक्रांतनं गाडी लेफ्टला घेतली.
जरा हलके होऊ, एक चहा पिऊ, सिगरेट मारू आणि मग जाऊ पुढे.
फ्रेश वगैरे होऊन विक्रांतने डिस्पोजेबल ग्लासमध्ये चहा घेतला आणि बाहेर येत सिगरेट शिलगावली त्याने. पहिल्याच कशचा धूर बाहेर काढणार तोच त्याचं लक्ष गेलं त्याच्या अगदी बाजूला येऊन उभ्या असलेल्या एका वयस्कर बाईंकडे. अचानक तारांबळ उडत धूर तोंडातच अडवावा लागल्याने विक्रांतला ठसका लागला.
आणि धूर आणखीन जोरात बाहेर पडला. त्या जवळच उभ्या असलेल्या बाईंना काहीच फरक पडला नव्हता धुराच्या वासाने वगैरे. त्यांनी शांतपणे हातातील एक चिठ्ठी पुढ्यात केली विक्रांतच्या. घरकुल वृद्धाश्रम खोपोली असं लिहिलं होतं त्या कागदावर. योगायोगानं विक्रांतला माहीत होता तो पत्ता आणि त्याने त्याप्रमाणे त्या बाईंना गाईडही केलं. आणि अचानकच चपापला विक्रांत. पत्ता सांगताना विक्रांतने बऱ्याच वेळा बघितलं होतं त्या बाईंकडे आणि आता त्याला ओळख पटली होती त्यांची. मनातल्या मनात मोठ्यानेच ओरडला विक्रांत.
Oh my God, Sabnis madam.
विक्रांतने ही बाई कटल्यावर उरलेली सिगरेट मारू असा विचार करत भले लपून तरी बोटातच धरून ठेवलेली होती सिगरेट, पण आता क्षणाचाही विलंब न करता ती खाली टाकत बुटांनी विझवली त्यानं. त्या बाई तोपर्यंत विक्रांतचे आभार मानत
Thank you हां, thank you, thank you very much.
चालायलाही लागल्या होत्या. विक्रांतने एव्हाना गारेगार झालेला चहाचा घोट घाईतच घेतला आणि बाजूच्याच डस्टबिनमधला ग्लास टाकला. खिशातून हॉल्सची गोळी काढत ती तोंडात टाकली विक्रांतनं. तोंडासमोर हात धरून दोनदा हवा बाहेर काढत त्याने सिगरेटचा वास कमी झाल्याची खात्री केली आणि तो जरासा धावतच त्या बाईंच्या मागे जाऊन पोहोचला.
Madam, madam, Sabnis madam.
त्या बाईंनी वळतच प्रश्नार्थक नजरेनं पाहिलं विक्रांतकडे आणि अजिबातच ओळख न पटल्याचं त्यांच्या डोळ्यातून दिसत होतं.
नमस्कार मॅडम. मे बी तुम्ही मला नाही ओळखणार. मी विक्रांत, 95 बॅचचा, Raosaheb Pagnis high school.
आता त्या बाईंच्या चेहऱ्यावरच्या प्रश्नचिन्हांच्या दोन्ही काठ्या निवळल्या होत्या. व्यक्तिशः ओळख पटली नसली तरी आपला माजी विद्यार्थी यातलं किंचितसं कौतुक मिश्रित सुख त्यांच्या चेहऱ्यावर तराळलंच.
अरे हो का? छान. आनंद झाला हां तुला भेटून.
Thank you madam. पण मॅडम, हा पत्ता, I mean हा वृद्धाश्रमाचा पत्ता?
सबनीसबाईंच्या चेहऱ्यावर क्षणार्धात खिन्नता पसरली. पदराच्या टोकानं त्यांनी तोंड आणि मान टिपत इकडे तिकडे बघत विक्रांतचा तो प्रश्न टाळला.
मॅडम, तिथे त्या शेडखाली खुर्च्या आहेत. आपण तिथे जाऊन बसूया का जरा? तुम्ही दमल्यासारख्या वाटताय. जरा चहा पाणी करा नि मग निघा.
बरं बरं, चल.
विक्रांत सबनीसबाईंना थेट न पकडता त्यांच्या चालीनं चालू लागला, अशा बेतानं की त्या कुठे अडखळल्याच तर हा लगेच त्यांना सावरू शकेल. अखेर त्या शेडखालील खुर्च्यांवर येऊन दोघेही बसले. विक्रांतने सर्वात आधी बिस्लरीची नॉर्मल बाटली मागवली. स्वतः ग्लासात पाणी ओतून त्याने तो ग्लास सबनीस मॅडमच्या पुढ्यात नेला. सबनीसबाईंनी घटाघटा पाणी प्यायला आणि पुन्हा पदराच्या टोकानं तोंड पुसलं आणि किंचितसा कृतार्थ भाव डोळ्यात आणून त्या मंदशा हसल्या. विक्रांतनं त्यांना विचारून फिल्टर कॉफीची ऑर्डर दिली.
मॅडम, तुमची काही हरकत नसेल तर आता सांगाल का की तो घरकुल वृद्धाश्रमाचा पत्ता तुम्ही का विचारत होता?
तिथे तिथे भरती व्हायला चाललीये मी वर्षभराकरता. बहुतेक तरी.
व्हॉट? तुम्ही तिथे भरती होताय का मॅडम? आणि हे वर्षभराचं लॉजिक नाही कळलं.
हे गेल्यानंतर जाणवायला लागलं रे की 365 दिवसांचं वर्ष असतं. अगदी एक एक दिवस जाणवायला लागला होता. मला मला दोन मुलं, दोघेही आपल्याच शाळेतले. तुला तुला कदाचित माहितीही असतील ते.
हो मॅडम.
तर हे गेल्यावर ह्यांच्या बँक बॅलन्सनी थोड्याफार असलेल्या इस्टेटीसोबतच माझीही वाटणी झाली अर्धी अर्धी. वर्ष वर्षभर दोन्ही लेकांकडे आळीपाळीने. फारच वाईट वाटलं रे. पण म्हटलं ठीकच आहे की दोन्ही ठिकाणी आपला वावर राहील, दोन्ही ठिकाणाच्या आपल्या माणसांना आपली किंमत राहील. त्यामुळे मनाची तयारीही केली मी. आणि बरे चालले होते दिवस. दोन्ही लेकांचा, सुनांचा आणि नातवंडांचाही सहवास लाभत होता मला. आणि धाकट्याकडची मुदत संपवून मी थोरल्याकडे जाणारच होते की की माझा थोरला लेक कार्डिॲक अरेस्टनी अचानकच गेला.
दुःखाचा डोंगर कोसळला रे माझ्यावर. पण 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 तरी मी तगून राहिले होते. पण त्या दुःखाच्या वजनाखाली मी पूर्णतः दबून गेले जेव्हा माझ्या मोठ्या सुनेने मला यापुढे सांभाळण्यास स्पष्ट नकार दिला.
हं?
आणि त्यापेक्षाही क्लेशदायक पुढची परिस्थिती होती जेव्हा माझ्या धाकट्या मुलानेही मला कायमचं सांभाळून घेण्यासाठी असमर्थता दर्शवली.
काय?
कारण निदान वर्षभराकरता का होईना, पण त्याला ना त्याच्या बायकोला प्रायव्हसी हवी होती म्हणे. म्हणूनच आता पुढील वर्षभराकरता तरी माझी या वृद्धाश्रमात सोय करण्यात आली आहे. त्यानंतर जायचं परत लेकाकडे. आलाच न्यायला तर. प्रचंड व्यथित करणारी गोष्ट आहे ना. ज्या लेकांना जीवापाड जपलं त्यांच्या पंखात बळ येईपर्यंत, त्यांचीच घरटी आज लहान आणि मन कोती ठरली आहेत या थकल्या पाखराला निवारा देण्यासाठी. आणि तुला माहिती आहे का, ह्याच माझ्या धाकट्या लेकाला तर कित्येक वेळा मी माझ्या पदराखाली घेत वाचवलंय.
हो madam, I know this very well.
म्हणजे how do you know this?
Yatin Sabnis, तुमचा धाकटा लेक. Same batch madam, 95. माझाच क्लासमेट होता तो.
हो मग that means तू ओळखतोस त्याला?
Of course yes madam. पण तुम्ही नाही ओळखले मला अजूनही. कदाचित ही माझ्या भुवईच्या जरा वर असलेली खूण बघून तुम्हाला आठवेल काही.
हे बोलता बोलताच विक्रांतने कपाळावर रुळत असलेले त्याचे केस एका हाताने बाजूला सारत पकडून ठेवले. एक बोटभर लांब असा ठळक व्रण होता कपाळावर त्याच्या. सबनीसबाईंनी तो बघितला. डोळे बारीक करत काही आठवायचा प्रयत्न करू लागल्या त्या आणि अचानक त्यांचे डोळे ताठारले. घशात आवंडा दाटून आला. हातांना हलकासा कंप सुटला. विक्रांतला समजलं की मॅडमना आपली ओळख पटली आहे.
तू तू म्हणजे म्हणजे
हो मॅडम, मीच तो विक्रांत, विक्रांत नाडकर्णी, ज्याचं 10वीत असताना एकदा एका ऑफ पिरियडमध्ये यतींशी वर्गातच भांडण झालं होतं आणि तुम्ही वर्गात आलेलात. मी तुमच्याकडे आमच्या बाई म्हणून आलो होतो, पण तुम्ही मात्र एक आई म्हणून आला होतात. झाल्या प्रकाराची अजिबात शहानिशा न करता तुम्ही माझ्या जोरात मुस्कटात मारलीत. त्या अचानक प्रहाराने मला भोवळच आली आणि फिरत मी धाडकन खाली जे पडलो ते टेबल खालच्या लाकडी प्लॅटफॉर्मच्या धारदार टोकावरच. खूप रक्त गेलं. बेशुद्ध पडलो होतो मी. मला हॉस्पिटलमध्येही नेण्यात आलं होतं. 15 टाके पडले होते भुवईच्या जरावर. थोडक्यात डोळा बचावलेला माझा. तुम्हाला एका आठवड्याकरता सस्पेंड केलं होतं शाळेतून, पण माझी मात्र पुढील 3 वर्ष वाया गेली होती. मी नव्हतो बसू शकलो मग बोर्ड एक्झामला त्या 3 वर्षाकरिता. शरीरावरचा घाव भरला होता काही महिन्यातच, पण कॉन्फिडन्स मात्र पार खचून गेला होता. खूप घाबरायचो मी, किंचाळत उठायचो. 16व्या वर्षी पुन्हा सुरुवात झालेली, ती पण अंथरुणातच. मग चाइल्ड सायकोलॉजिस्टशी बरीचशी सेशन्स करावी लागली होती मला, जवळपास 2.5 एक वर्ष. मॅडम, खूप त्रास सहन करावा लागला होता मला, आणि माझ्याहूनही जास्ती म्हणजे माझ्या आईबाबांना.
अरे अरे पण पण
हे ऐकून आता रडू आवरणं अशक्य झालं होतं सबनीसबाईंना. त्यांनी विक्रांतकडे बघत त्याला हात जोडले.
तोंड नाहीये रे अजिबातच माफी मागायला. त्यातून वेळ निघून गेलीये पश्चाताप करायची आणि वयही गेलंय निघून प्रायश्चित्त भोगायचं. पण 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 तरी जमल्यास जमल्यास मला माफ.
विक्रांतने सबनीसबाईंचे जोडलेले हात आपल्या हातात धरले आणि त्यांना थांबवत तो बोलला.
प्लीज मॅडम, माफी नका मागू. पण वेळ आणि वय दोन्ही तुमच्याच हातात आहेत, पश्चातापासाठी आणि प्रायश्चितासाठीही.
म्हणजे म्हणजे मला मला नाही समजलं रे.
मॅडम, माझे बाबा 5 वर्षापूर्वी गेले आणि आई मागल्या वर्षीच. दोघांनीही खूप म्हणजे खूप तळतळाट केला होता तुमचा. तुम्ही गुन्हेगारच होता त्यांच्यासाठी, त्यांच्या एकुलत्या एका मुलाच्या गुन्हेगार.
पण मात्र ते तुम्हाला शिक्षा नाही देऊ शकले. त्यामुळे आता माझ्याबरोबर माझ्या घरी येऊन तुम्ही तुमची शिक्षा भोगू शकता.
ती कशी काय?
माझ्या घरी कायमचं राहून, अगदी प्रत्येक वर्षाचे 365 दिवस आई-बाबांच्या पाठी पोरकं झालेल्या त्याच्या मुलावर, सुनेवर, नातवंडावर त्यांच्यासारखंच प्रेम करून. हो मॅडम, माझं घर असताना तुम्हाला कुठल्याही घरकुलात जायची गरज नाही. मी खूप मोठा बिझनेस डील करायला पुण्याला निघालोय, ज्यामुळे अधिक सधन होईन मी. पण हे फॅमिली डील माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे, कारण ह्यामुळे अधिक संपन्न होईन मी. त्यामुळे आपण इथूनच मागे परतूया. डोळ्यांना दिसणाऱ्या क्षितिजापर्यंत पसरलेल्या समुद्राच्या पृष्ठभागापेक्षाही त्याची न दिसणारी तरीही जाणवणारी तळापर्यंतची खोली माझ्यासाठी जास्त महत्वाची आहे मॅडम. तर मॅडम, याल माझ्याबरोबर माझ्या घरी? हे बघा, त्यावेळी माझं काहीही न ऐकून घेता तुमच्या मुलाचा साथ दिलीत, त्याची आई बनून. आता इतकं ऐकल्यावर तरी मला साथ द्याल माझी आई बनून?
सबनीसबाईंचा बांध फुटून त्या हमसून हमसून रडत होत्या आता. आणि विक्रांतही त्यांना हवं तेवढं रडू देत त्यांच्या कटू आठवणींच्या भूतकाळाचा निचरा करण्यास सबनीसबाईंना मोलाची साथ देत होता.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.